नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गट दोन चार महिन्याचाच सोबती असल्याचा मोठा दावा राजकीय वर्तुळात करण्यात आला आहे. मित्रांनो, या दाव्यामुळे आता शिंदे गटात एकच खळबळ माजली असून शिंदे गटात सर्व पळापळ सुरू झाली आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना दोन चार महिन्याची सोबती असल्याचा दावा शिवसेनेच्या विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते तथा ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. दानवे यांच्या या दाव्यामुळे सत्ताधारी शिंदे गटात मोठी खळबळ माजली आहे. शिंदे गटाला भाजपच्या तालावर नाचवावी लागत असल्याची टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसानंतर आली असताना महायुतीमधील जागावाटपाचा तिढा सुटला नाही. भाजपने काही जागावरील आपले उमेदवार घोषित केल्यामुळे शिवसेनेच्या शिंदे गट व राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची गोची झाली आहेत. या घटनाक्रमामुळे या दोन्ही पक्षातील नेते नाराज झाले आहेत. या पार्श्वभूमीवर अंबादास दानवे यांनी शिंदे गट विधानसभा निवडणुकीपर्यंत अस्तित्वात राहणार नाही असा दावा केला आहे. भाजपने एका शिंदे व अजित पवार यांना ताटाखालचे मांजर बनवले आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला आता काही महत्त्व उरले नाहीत. भाजप सांगेल तेच त्यांच्या त्यांना करायची वेळ आली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात भाजपची शिवसेनेला उमेदवारी बदल बदलता असे सांगण्याची केव्हाच हिंमत झाली नाही असे अंबादास दानवे यांनी यावेळेस म्हटले आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.